New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील सांगली रोडवरील महासत्ता चौकाजवळ असलेल्या ओला इलेक्ट्रिकल टू व्हीलर शोरूमवर आज ग्राहकांचा प्रचंड संताप उसळला. महिनोन महिने गाड्या दुरुस्तीसाठी शोरूममध्ये ठेवूनही वेळेवर परत न मिळाल्याने आणि शोरूमकडून सातत्याने दिली जाणारी टाळाटाळ यामुळे आज काही नागरिकांनी शोरूममध्ये धडक दिली. ग्राहकांनी स्पष्ट आरोप केला की गाडीचे पार्ट्स मिळत नाहीत किंवा बॅटरी मागवली आहे, अजून आली नाही, अशी कारणं सांगत महिन्यानुमहिने फसवणूक केली जात आहे. काही ग्राहकांनी सांगितलं की दोन दोन महिने केवळ आश्वासनांवर झुलवले गेलं आहे, त्यामुळे त्यांचा संयम सुटला. संतप्त ग्राहकांनी शोरूममध्ये पोहोचून व्यवस्थापनाला जाब विचारला असता घाबरलेल्या कर्मचाऱ्यांनी शोरूमचे शटर बंद केलं. शोरूम बाहेर अनेक गाड्या उघड्यावर पडलेल्या असून पावसामुळे त्या खराब होण्याच्या स्थितीत आहेत. यामुळे ग्राहकांचे आर्थिक नुकसानही होत आहे. ग्राहकांनी कर्मचाऱ्यांशी चर्चा करत समाधानकारक उत्तरांची मागणी केली. यावर शोरूमकडून तुमचा राग समजू शकतो, कृपया थोडी मुदत द्या, आम्ही तुमच्या गाड्या लवकरच दुरुस्त करून देऊ, असं आश्वासन त्यांनी दिलं. या सर्व प्रकारामुळे ओला शोरूमच्या सेवा व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजी असून संबंधित अधिकाऱ्यांनी याची गंभीर दखल घ्यावी अशी जोरदार मागणी आता करण्यात येत आहे. New Express News चोवीससाठी इचलकरंजीहून आसिफ संजापुरे सह रियाज मुल्ला.
गाडीचा प्रॉब्लेम यायला लागलाय. गाडी घेऊन माझे एक वर्ष झाले. वर्षातनं सहा महिने गाडी इथंच थांबली असणार. प्रत्येक वेळी आल्यावर रिपेअर करून देतात. आठ दिवस गेलं, पंधरा दिवस गेले, परत आणि इथं आणून सोडायचं. आता गे- आठ दिवस झाला माझी गाडी सोडली, अजून काय प्रॉब्लेम झालाय, काय झालाय ते काय बघत पण नाही आणि सांगत पण नाही.
गाडीचा सॉफ्टवेअर प्रॉब्लेम आहे. सॉफ्टवेअर मारून देतो म्हणायला त्याला आठ दिवस लागतात. आठ दिवसामध्ये सॉफ्टवेअर मारल्यानंतर आम्ही कशाने फिरायचं? गाडी घेऊन दोन वर्ष झाली. ते नवीन अपडेट सॉफ्टवेअर सॉफ्टवेअर आल्यानंतर अपडेट मारला आणि तेव्हापासूनही प्रॉब्लेम आले.